आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
रमाई घरकुल आवास योजनेच्या जाचक अटी रद्द करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा शहरातील आंबेडकरी समुदाय व अनुसूचित जाती जमातीचे रमाई घरकुलचे लाभार्थी यांनी शिंदखेडा नगरपंचायत इथं यापूर्वी वारंवार अर्ज दाखल करून देखील लाभार्थ्यांना रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ मिळत नाहीये. तसेच रमाई घरकुल आवास योजनेपासून वंचित असलेल्या आंबेडकरी समुदाय व अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं समाज कल्याण आयुक्तांना आज दिनांक 12 रोजी शुक्रवारी निवेदन दिलं आहे. शिंदखेडा शहरातील अनेक पात्र लाभार्थ्यांनी नगरपंचायतीकडे वारंवार अर्ज करूनही त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. या योजनेसाठी कार्यालयानं लागू केलेल्या जाचक अटी आणि शर्तींमुळे सर्वसामान्य नागरिक लाभापासून दूर राहत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आलाय. त्यामुळे प्रशासनानं या सर्व अटी तात्काळ रद्द करून त्या शिथिल कराव्यात आणि सर्व पात्र लाभार्थ्यांची घरकुलं लवकरात लवकर मंजूर करावीत अशी जोरदार मागणी संघटनेतर्फे करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अरविंद निकम जिल्हाध्यक्ष, योगेश पगारे जिल्हाध्यक्ष, राहुल पाटोळे जिल्हा उपाध्यक्ष, गणेश हरी पाटोळे, गणेश दगा पाटोळे, रवी खैरनार, प्रशांत नरभवर, सागर थोरात, अजय पाटोळे, यशवंत पाटोळे व बबलू कापुरे इत्यादी पदाधिकारी तसेच समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
Dhule जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी आमचे शिंदखेड्याचे युवाचे उपाध्यक्ष राहुलभाऊ पाटोळे, त्याचप्रमाणे युवा अध्यक्ष आमचे योगेशभाऊ पगारे, आज या ठिकाणी आम्ही Dhule जिल्हा सहाय्यक समाज कल्याण आयुक्त यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. सिटी सर्वेमध्ये जे लोक येत नाही त्या लोकांना शिंदखेडा नगरपंचायतीच्या हद्दीतली या लोकांना रमाई घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. यासाठी आम्ही या ठिकाणी सहाय्यक आयुक्त यांची भेट घेण्यासाठी आलो असता आम्हाला त्यांची ते नसल्यामुळे भेट झाली नाही, परंतु या ठिकाणी चौधरी साहेबांची आमची चर्चा झाली आणि त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आमची विनंती आहे शासनाला की या ठिकाणी सिटी सर्वेची रद्द करावी व सर्वसामान्यांना घरकुलाचा लाभ मिळावा.
वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे तसेच आमचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम साहेब आणि युवकचे जिल्हाध्यक्ष योगेश दादा पगारे आणि सर्वच मित्रपरिवार आकाश बागुल असेल, गरुड भाऊ असेल व शिंदखेड्याहून आलेले सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते, आम्ही आज समाज कल्याण आयुक्त यांना साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो असताना चौधरी साहेब यांना आम्ही निवेदन दिले. निवेदनात म्हटलं आहे की शिंदखेडा शहरातील जे काही रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभार्थी आहेत, लाभार्थ्यांना घरकुल मिळत नाही. मग घरकुल मिळण्याचं न कारण म्हणजे की जे लाभार्थी आहेत ते सिटी सर्वेच्या अंतर्गत येत नाही, परंतु काही असे आहेत की त्यांना सिटी सर्वे नसताना पण त्यांना घरकुल दिले जात आहे. मग आमची एक मागणी आहे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ज्यांना ज्यांना तुम्ही घरकुल दिले आहेत किंवा ज्यांना नाही दिले आणि ज्यांना आता दिलेले आहेत आणि किंवा परत तुम्हाला ज्या काही अटी शर्यती तुम्ही लावतायत शासनाच्या माध्यमातून किंवा तुमचा नवीन GR आलेला असेल तो GRमध्ये जे सिटी सर्वे अंतर्गत येणारे जे काही लाभार्थी आहेत किंवा जे सिटी सर्वे न येणारे लाभार्थी आहेत त्यांना तात्काळ तुम्ही घरकुल मंजूर करून देण्यात यावी, अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि ही जी सिटी सर्वेची अट आहे ती शीतल करून नगरपंचायतीच्या उतार्यावर सगळ्यांना घरकुलचा लाभ देण्यात यावा, ही आम्ही वंचित बहुजन आघाडीकडनं आमची मागणी आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.